बसली का खायला लगे? हां, दुसरं खाण्याशिवाय येडच नाही हिंडायचं. बाबा दूध तर घेतलं, खिरकिली काय?
खीर केली आहे तुझ्या पुढे बघ ना.
हां.
तुला बी दिली ना, खा.
हां, तुझ्या पा माझ्या बसलीच बडलीस की.
माझ्या ताटाकडे कुठं बघायलास? माझ्या पसली चोलीस की तुझी तुला सेपरेट दिली, माझी मला सेपरेट दिली आहे.
हां, दिवसभर नुसतं होता आणि हाणायच्या मैत्रिणीच्या घरी आणि खायच्या टायमाला कुठून टिपकतीस. तुला कसा मेळ लागतंय आणि कसा नाही की वास येतंय काय की.
मला माहिती आहे ना टाइम किती वाजता बनते ती जेवाय.
हां, जेवाय किती वाजता बनतंय ती माहिती आहे.
आणि तू गावभर हिंडतोस ती
मी का कुठे हिंडलोय? आम्ही हिंडलेलं, मी हिंडलेलं लय.
हिंडतच नाही. हिरोवणी हिरोनीला हिंडतोस की तू गावभर, आणि पुन्हा ऐन टायमाला येतोस नुसते जेवणापुरतं घरी.
हां, मी हिंडलेलं लय दिसतंय तुला ग, तू हिंडलेलं नाही दिसत.
हो, मी काय जाते का गावात हिंडायला? हिथंच असते की शेजारी पाजारी.
हां, कुठे जातीस? मैत्रिणीच्यात नाहीच का जात?
मग तेवढ्याच तर जाते की, तू तर गाडीवर हिंडतोस.
हम्म, गाडीवर हिंडतोय करून खायच्या टायमाला मग तर टिपकतीस.
नको का मग खाऊ?
आणि जरा कोणी काम सांगितलं गेलं की धावणार.
बरं चिडू नको ना, तुला बी दिलं या, तू बी खा ना. माझ्या ताटाकडे नको बघू.
अगं तुझ्या ताटाकडे काय आलं मी बघायला लागलोय, तूच वाढायला लागलीस की माझं.
माझं माझं घेतलंय मी.
हो, माझं माझं दुसऱ्याचं बी वाढाळतीस तरी म्हणतोय माझं माझं.
अं, काय बोलतोस रे? तुला बी दिलंय, तू बी खा. वाटलं तर कमी जास्तीला तुला जर ती कमी पडली वाटी तर ही खा अजून.
हम्म, कोणतं?
हे बघ, ह्या बघून यातलं बी खा दुधू. मला तर वाटायला तुला ती बी कमी पडून ही बी कमी पडत.
अगं तू बघून जवळ घेऊन बसलीस, दुसरं घेईन म्हणून तुला वाटतंय बघून आधीच आपलं जवळ घेऊन बसावं, असं तुझा हिशेब आहे.
तसं काही नाही बघून याचं.
हां, सगळं बघुण्याची वा वाट लावली.
कवा नाही ते पहिल्यांदा खायली मी दुधू.
अख्खं बघून होतं दुधानं भरलेलं.
एवढं मी काय मांजर फिंजर आहे का काय तेवढं प्यायला?
मांजर नाही तर कोण आहेस? आम्ही सगळे बाहेर गेलताव, घरी येऊन बघता तर बघून दूध नाही. आणि आता अजून खिरीच्या टायमाला बसलीस खायला.
आणि सकाळी खाऊन कोण गेलत
काय दूध खाऊन गेलताव का आम्ही?
मग? नाही तर काय, दूध आणि भाकर मी केले की धुप धुप भाकरी आणि खाऊ घातल्यात मी.
हं, दूध धोप धोप
आणि मांजरीवाणी मला सांग, गटगटा पहिली होय मी एवढं सगळं दूध.
तूच म्हणायला लागलीस गाटा गाटा मी पिली का मांजर आहे का काय? मला तर वाटतंय मांजरीने साईज तू. <laughs> हां, मांजरींचा भाऊ.
हाय, आणि तू कोण आहेस? मांजरींचा भाऊ कोण आहे?
वा वाकडं तिकडं बोलाय तर द्यावं तेवढं.
तुझ्यावरच गेली मी वाकडं बोलाय.
हम्म, तसलं तोंड फुगवू नको.
खाऊ देतोस का मग मला?
हां, मी काय हातात धरलेत का मग?
घास सुखाचा नाही माझं तर.
हां,
दिवसभर नुसतं काम काम आणि परत जर खायला बसलं की असं महाग माणूस लागतंय. हे करान ते करान, एवढंच खातीन तेवढंच खातीन, खायच्या टायमालाच येऊन बसती.
अग मग पद्धत असते की खायची बी, किती बी खात असते होय मग. दुसऱ्याचा काहीतरी विचार करी जा की.
सकाळपासून नाही मी जेवण केलं.
जेवण केलं नाही सकाळपासून, लबाड तर लय बोला एक नंबर. आता मैत्रिणी घरात घेऊन कोण दुपारी जेवत होतं?
कवा
मग दुपारी मला सांगितलं ना त्या पोरीने, आमची बाई आम्ही आलता वय देवा अंकल तुमच्यात जेवाय म्हणून.
ती त्यांच्या त्यांच्या घरचं घेऊन आले त्या परत मीच त्यांच्यातलं खाल्लं होतं माहिती का?
हां, त्यांच्यातलं बी संपवलंच का दुसरं?
तेच म्हणले होते खा म्हणून खाल्लं.
हां, टाकलं संपून त्यांच्यातलं बी. सगळ्याला आणशील तुझ्या वारीच्या ताप खाऊन खाऊन.
होय, मी का जनावर फिनवर आहे का काय एवढं सगळ्याचेच घरचं खायला?
हां, माहीत नाही वय किती खातीस ती.
अ,
डेलीची डेली झालीच की वजन कमी कर.
त्यासाठी तर मी कमी करायले जेवण, रोज एक टाइम जेवायले. तू सारखं ढेले ढेले म्हणायलास म्हणून.
तीन टायमाचं एक टायमाचं खातीस तू, माहिती आहे का?
अरे तू का नाही भाऊ?
हां,
बघ आता ह्याच्या दिवशी खीर माझी अर्धी राहतीय.
वाटी भरून घेतलीस आणि मग अर्धी राहील नाही तर काय होईल?
अर्धीच राहते, अर्धीतली अर्धी राहते. मी उगं दोन चार घास खाते, माहितीये का तुला?
आणि कशाने घेतलंय? काय खायला घेतलंय? पळी का? बघा आहे.
चमचाच नाही, काय करू मग?
चमचा नाही, पळी घेतली खायला. आणि
इकडून नाही खायले, मोठ्याकून बारक्याकून खायले. पुन्हा अजून म्हणशील मोठ्याकून एवढ्याला एक एक घास खातीस का काय जनावर?
खाचीन तू, तुझा भरवासाच नाही.
हो.
हा.
तेवढं तोंड हा का माझं मोठंच मोठं?
तसंच गिळायचं गटा गटा.
हं. बारक्यानं खायले मी.